नमस्कार मित्रांनो, आज आपली काजूच्या भाजीची पार्टी आहे. आज काजू कढी बनवणार आहे मित्रांनो शेतामध्ये. मित्राचा बर्थडे होता मित्रांनो, त्या दिवशी संध्याकाळी खूप पाऊस होता आमच्याकडे, त्याच्यामुळं राहील ती मित्रांनो पार्टी करायचं राहील तर, त्याच्यामुळं आज नकर उघाड दिलं होतं. पाऊस खूप पडत आहे आमच्याकडे तर मित्रांनो, पुरा सोयाबीन पुरा वाहून गेले, खूप वाटोळं झालं आहे शेतकऱ्याचं, त्याच्यामुळं लेट झालं पार्टी करायला. आज दुपाराच चालू केलं मित्रांनो, संध्याकाळी पाऊस लय पडलेला म्हणून. काजूची पार्टी कसं जमले कमेंट करून सांगा. काजू कढी एक नंबर कलर आहे बघा मित्रांनो काजूच्या कढीला. बघा मित्रांनो, तुराट्या पेटत नव्हते, पाऊस पडल्यामुळं वल्ले झाले तुराट्या. डिझेल घालू घालू जाळवले मित्रांनो. बघा आता उकळी आली काजूच्या कढीला, आता वाढून घेत आहे वाट्यामध्ये. एक नंबर घट्ट झाले बघा भाजी मित्रांनो, काजू कढी एक नंबर झाले. तिखट तर खूप झाले मित्रांनो. कसं जमले आमची पार्टी कमेंट करून सांगा. शेतामध्ये आहे पार्टी. ग्रेव्ही तर एक नंबर दिसत आहे मित्रांनो, वास तर एकदम नंबर एक टेस्टेबल आहे वास तर. कांदा आणले मित्रांनो, लिंबू आणले. बघा बसले मित्रांनो, जेवण करत आहे काजू कढी. लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.